ही एक फुटामध्ये मूर्ती आहे. त्याचबरोबर बालगणेशमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. ते बालगणेश आहेत, श्रीकृष्णाचं मॉडेल आहे, फेटा घातलेला दगडूशेठ आहे. हा इथे गट्टू बालगणेश म्हणतात, हा खूप फेमस आहे. हा चंद्रावरचा गणपती आहे. त्याचप्रमाणे आपला पुण्याचं दैवत म्हणणारं दगडूशेठ गणपती आहे, त्याला जरीवाला फेटा पण आहे. शंकर आहे आपल्याकडे, शंकर देवाचा अवतारामध्ये आहे, दगडूशेठ आहे, मोरावर बसलेला आहे. तर छोट्या साईजमध्ये पण दगडूशेठ आहे. हा पूर्ण ज्वेलरी केलेला दगडूशेठ आहे. या साईजमध्ये 1.5 फुटामध्ये एक कमीत कमी 400 ते 500 क्वांटिटीमध्ये आपल्याकडे या मूर्ती आहेत. तर पाहू शकता तुम्ही, वर्क पाहू शकता, येलो कलर ज्वेलरी. हा एक ट्रेंडिंग चालणारा पीस आहे आता सध्या. आता तो बुक झालेला आहे, पण ट्रेंडिंग चालणारा पीस आहे. समोर पाहताच गेलं तर भरपूर प्रमाणात दगडूशेठची व्हरायटी आहे. 1.5 फुटामध्ये एक 100 पीस आपल्याकडे दगडूशेठ अवेलेबल आहे.